हॅलो गाईज,
तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनल मध्ये.
हा.
आता आमचा रॅप येणार आहे मस्त.
तर गाईज, आता मी उद्या शुक्रवार आहे, उद्या मी माझा रॅप टाकणार आहे. त्याला पहा, जर आवडला तर कमेंट कर जा आणि नक्की पहा उद्या.
आणि सगळे सपोर्ट करा आमच्या रॅपला लगे आहे ना, सगळेजण सपोर्ट करायला लगे.
शुक्रवारी टाकणार आहे मी.
पहा तुम्ही लगे लय मेहनत केली ते आहे ना, लय जावं लागलं त्याला इकडे तिकडे रॅप बनवायला. साऱ्या चक्रा चक्रा सगळे पैसे गेले आमचे एक रॅप बनवण्यात.
तर उद्या नक्की पहा मी कसा बनवला कसा नाही, कमेंट करजा, आवडतोय का नाही हे बी कमेंट करजा नक्की.
<laughs>
तर चला मग मी आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो. तर चला गाईज, आता वैसुकड पाहू आता
काय पाहता वयसुपर पाहू, काय पाहता
जरा. काय पाहता म्हणजे तू आम्हाला झोप काऊन खराब केली सांग बरं.
झोप? मी तुम्ही ते रॅप ऐकू लागले मी तुमचा.
मग अरे पायकू लागले तर कानाजवळ लावलं तू आम्हाला, झोप खराब केली ना पण तू आम्ही हा
एवढी कोणची झोप खराब झाली?
मग
व्हिडिओ काढायचा होता, बाजारला जायचं होतं, तर तुमचं सगळं टाइमवर आधीच हेडो काढत असते तर आधीच.
मग त्याच्यानंतर तू मला मोय झोप खराब करून मग तू काऊन झोपली?
मी झोपलेच नाही,
झोपलीच नाही काय? मी तुला उठवलं ना,
मग मी लोळू लागले अशीच.
अशीच लोळू लागली तर झोप खराब करायची.
किती काळे पडले तुम्ही,
पडू दे, माणूस वरून काळा पडला तर चालतो, माणूस माझातून काळा नाही पाहिजे.
किती काळे पडले, किती एकदम काळ बंद तोंड झाले. काय टूप बीप वापरा आता, खरंच झाले, मजाक नाही. काहून काळे पडायले पण तुम्ही?
अरे माणूस वरून काळा झाला तर चालतो, तुला कळतं का हे?
नाही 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 ना, नाही ना.
हाय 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 हाय, किती तू हे करते. मी जरसक नुसतं असं धक्का नाही लावला तर तू तर असं भेजा फोडायचं जोर करते,
<laughs> एकच कपडे घालत राहता, किती कपडे.
त्याच गोष्टीवर आली तू डबल.
आणि त्या कामावर असे कपडे घेतेत, असे कलरचे डीम कलरचे कपडे घेतेत, घासू घासू माणूस ठार होऊन जाते ते कपडे धुवू धुवू.
अरे ते आपली आपली चॉईस असती.
फिक्कट गुलाबी असे घ्यायचेच नाही कामावर कपडे.
बरं तुला एक प्रॉब्लेम मला समजत नाही, तुम्हाला प्रॉब्लेम काय असते बरं तुम्हाला?
काय असते
म्हणजे तू हे असेच कपडे काऊन घेतले, ते तसेच काऊन घेतले, हे असेच काऊन नाही घेतले? हा मी तुला कधी म्हणतो का की हे असे काऊन ड्रेस आणला तू, का तसा काऊन आणला म्हणतो तुला?
मी मनानं आणतच नाही, ते मीच संगत असता कपडे घेताना,
मी म्हणा आणत नाही काय. मी आता गावाला होतो तेव्हा तो ड्रेस आणले तर मी सांगत होतो तेव्हा, मग कसं मी म्हणतो तुला काऊन आणले असे,
ते मी आणलेत मग. अय
हे असेच काऊन घेतले, ते तसेच काऊन घेतले. अरे आपली चॉईस असते ती.
निघत नाहीत कपडे, किती थकताय छोकू माणूस कपडे धुयायला.
मग हे कपडे कोणचे मळमळ होते?
मग कामावर जाणाऱ्या माणसाचे कपडे मळतच असतील. तू घरी राहती, तू हे कशी काय मळते?
आणि घरात काम कोण करताय?
ते काय माझ्यासारखे काम आहे का तुझे?
असे काम करणं लागते घरात.
ये बरं कारखान्यात एकदा तू.
नाही बापा, मी नाही येत त्या धुळीत.
कशी वसीन तर एखाद्या कशा म्हणे.
हम आ नहीं सकते कारखाने में.
सकू लोळणारा जानवर कोणता असतो?
हम आ नहीं सकते. नाही.
कारखान्यात करमत नाही तर.
फक्त ते एसीत करमते ते ऑफिस मध्ये, ते पण 5 मिनिटच करमतय. ज्यादा नहीं रह सकती मैं कारखाने में. समझ में आया? <laughs> नाही बापा, कारखान्यात कसं आहे, जर सकच करमतय. आम्ही जेवायला आलतो ना एकदा कारखान्यात, तर ते त्या ऑफिस मध्येच करमतय.
मला तर करमतंय.
तुम्हाला करमतय मग.
हा.
कारखाना टाकेले तर.
मला तर करमतंय ना. कामावर माणसाला करमतच असत.
जे काम करतय त्याला करमतय तिथं.
ते तुम्हाला काय माहिती आहे?
जे काम करतय ना त्याला माहिती आहे.
हा, तुम्हाला खाली तोंड चालवायचं माहित असतंय फक्त बस.
कोण बोलते का मी तुम्हाला?
काय बोलते का म्हणते तू?
सुरुवात सुरुवात तुम्ही करता आधी बोलायची, तेव्हा मग मी पाऊल उचलत असते बोलायचं.
या सुरुवात काय केली मी? तुला हेच म्हणलं नाही की झोपू दे जाय म्हणून. जो माणूस कामावून आला, दमून आला ना, त्याचं त्याला माहित असतंय. त्याला जरासा आराम करू द्यावा, कदर करावं माणसाची कदर.
झालं ना आता दिवाळीच्या नंतर तुम्ही काम बंद करणार आहे, भाजीपाला ऐकणार आहे ना.
कदर ते एक बात नको कट करू. कदर, कदर माहित पडते कदर. मी रातच्या आलो का नाही उशिरा, तर मी तुला ताट उचलायसाठी उठवत नाही. मी तुला वाटतं की जाऊ द्या झोपली म्हणून.
आणि वाढून कोण देतय?
त्याला म्हणते कदर.
वाढून कोण देतय?
तू वाढून तू दे, तू देते, पण वाढून दिलं की मग झोपते ना तू.
वाढून. हम्म.
मी एकटाच जेवतो ना, तर मग मला वाटतं की आता हिला काय उठवा, तर मी नेऊन ठेवतो ताट गीट, पाणी भरायचं पियाचं असलं तर. काहून की मला कदर येते तुझी, की वाटतं जाऊ द्या काय झोपली, काय उठवायचं. आणि तू
मी कदर नाही करत का?
कदर, याला कदर म्हणते का? तिथं कानाजवळ आवाज करायचा झोपलेल्या माणसाच्या, मग झोप खराब केली तू हा. आणि पुन्हा तिकडून बी मलाच बोलायचं, तुम्ही सुरुवात करता आणि मी नाही करत, आणि आधी तुम्ही सुरुवात करता.
<laughs>
मी नाही, तू सुरुवात करते आधी.
तोंड फुटलं असतं तुमचं मटक्याचं असतं तर.
काहून?
किती बोलायला लागली टाना टाना.
मी कमी बोलतो लय.
हम्म. हम्म. एवढं मी बोलते.
हा,
कशी?
तुला माहित, तू विचार कर.
सांगा ना.
मी नाही सांगत, तिकडून नाही पुन्हा फनफन करशील खरं बोललं तर.
सांगा.
आणि मला खरं बोलणं पटतंय. तर काय उद्या रॅपमध्ये मी लिहेल बी आहे की मला खरं बोलणं पटतंय म्हणून.
चला, मी उठून जाईन बरं.
खोटं बोलणं मला नाही पटत.
बाजारला जाईन मी उठून सिद्धी सिद्धी.
तर काही रॅप जर आवडला ना तर कमेंट जरूर करजा, कमेंट करून सांगा मला कसा आहे कसा नाही. तर कारण मी दुसरा बी बनवणार आहे, असं नाही की आता हे बनवला मग दुसरा नाही बनवणार, मी दुसरा बी बनवणार आहे.
हा, दोन तीन बनवायचे आता.
आणि कमेंटमध्ये हे बी सांगा की रोमॅन्टिक बनवू का असाच बनवू, हे बी सांगा, मी तसा बनवून, जसे म्हणला तसा बनवून मी, पण सपोर्ट करा मला.
<laughs> हा, खरंच सपोर्ट करा, लय सपोर्टची जरूरत आहे. तुम्ही हेडो पाहा जा, मस्त कमेंट करा आणि उद्या तर नक्की पहा. आम्ही दर दिवस तुम्हाला म्हणत नाही आमचे हेडो पहा म्हणून, पण उद्या पहा, है ना हो?
हा, कारण मी लय मेहनत केली ते रॅप सॉन्ग बनवायला.
उद्या लवकर उद्या लवकर टाका, लवकर लवकर, लगे 2च्या अगोदर टाकून द्या लगे. आता मला गडबड झाली, कधी पडतोय कधी पडतोय.
हा.
हा, तर ते तुम्ही 5 वाजता टाकता आणि 6 वाजता जातोय, ती वाटच नाही पाहायची. उद्या लवकरच टाकून द्यायचं.
नाही, मी माझ्या टायमावरच टाकेन या, कारण मग कामच तसं आहे.
बरं चला, मला बाजारात जायचंय.
तुला बाजारात जायचं का? मग तुला मी म्हणलं होतं ना लवकर जाय म्हणून.
दोन तीन भाज्या. नाही, तिथं मग लवकर गेलं तर लय ऊन लागते तोंडाला चटा चटा.
हा.
तोंड भाजतंय. <laughs> नाही, खरंच मग.
काय तोंड भासते? अरे काय कमाल आहे.
घरात राहून राहून ऊन लागतंय लय, तर लगेच तोंडाला चटके लागते, घरातली सवय आहे ना.
आणि मला म्हणते की तुम्ही
आणि बाहेर जर गेलं तर असे चटके लागते तोंडाला.
आणि मला म्हणते की तुम्ही काळे पडायला लागले. वा वा, व्हेरी नाईस. आणि बाहेर नुसतं बाजारात जायचं तर तोंडाला चटके लागतात.
<laughs> खरंच लागतेच नाही शकू तोंडाला चटके. घरात राहून असे तोंड जळतंय लगे, ते असे चटके लागते उन्हाचे.
तर बाय गाईज, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि उद्या माझा रॅप सॉन्ग नक्की पहा,
बाय गाईज, जरूर.
आवडला तर कमेंट करा. तर बाय, भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये.